नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये. दोन हजार चोवीसमध्ये ग्रामसेवक पदासाठी भरती प्रक्रिया होणार आहे. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ग्रामसेवक पदासाठी जी काही भरती प्रक्रिया असते त्यामध्ये जो काही परीक्षा पॅटर्न असतो तो कसा असतो बघा. मराठी पंधरा क्वेश्चन्स, त्यानंतर इंग्रजीमध्ये पंधरा क्वेश्चन्स, त्यानंतर जी केसाठी पंधरा, त्यानंतर रिझनिंगसाठी पंधरा, असे एकूण साठ प्रश्न असतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो घटक म्हणजे कृषी घटक. या कृषी घटकासाठी एकूण चाळीस प्रश्न असतात, त्यामध्ये तुम्हाला ऐंशी मार्क असतील. महत्त्वपूर्ण हा घटक आहे. ग्रामसेवकाचा जो काही पदाचा सिलेबस आहे त्यामध्ये सर्वात जास्त जे वेटेज असतं ते म्हणजे तांत्रिक प्रश्नासाठी, म्हणजे कृषी घटकसाठी एकूण चाळीस प्रश्नासाठी हे वेटेज असणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तांत्रिक प्रश्न म्हणजे कृषी घटकवरचे कोणकोणते प्रश्न येऊ शकतात या संदर्भात आपण सविस्तर डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळत राहतील. व व्हिडिओ बघत असताना व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर बघूया आपण आजची प्रश्नपत्रिका कृषी घटक या विषयावर. बघा, पहिला प्रश्न काय आहे? पिकामध्ये पोषक संजीविके तयार होण्यास आणि फळ फुलं यांची गळ थांबविण्यासाठी कोणते सूक्ष्म पोषक द्रव्य महत्त्वपूर्ण कार्य करते? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहेत. लोह आहे, जस्त आहे, पालाश आहे, कॅल्शियम आहे. तर पिकामध्ये फुलांची गळ आणि फळांची गळ थांबविण्यासाठी कोणते सूक्ष्म पोषक द्रव्य काम करते? तर कोणता असेल या चार पर्यायापैकी? कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि तुम्हाला सूक्ष्म पोषक द्रव्य विचारलेलं आहे, तर कोणता आहे? पर्याय नंबर दोन, जस्त. जस्त हे काय करतं? त्यावर काम करतं. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. तेलबिया पिकामध्ये तेलाचे व प्रोटीनचे प्रमाण वाढण्याचे कार्य कोणते पोषक द्रव्य करते? तेलबिया पिकामध्ये तेलाचे व प्रोटीनचे प्रमाण वाढवण्याचे कार्य कोणते पोषक द्रव्य करते, असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, तेलबिया पिकामध्ये तेलाचे व प्रोटीनचे प्रमाण वाढवण्याचे कार्य कोणते पोषक द्रव्य करते किंवा कोणत्या पोषक द्रव्यामध्ये होते? लोह, जस्त, पालाश, गंधक. गंधक या पोषक द्रव्यामुळे पिकामध्ये तेलाचे व प्रोटीनचे प्रमाण वाढण्याचे काम गंधक हा पोषक द्रव्य करतो. पर्याय नंबर चार हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. डॅश डॅश महत्त्वाचे कार्य म्हणजे फळधारणेत व बीज निर्मितीत मदत करणे होय. डॅश डॅश महत्त्वाचे कार्य म्हणजे फळधारणेत व बीज निर्मितीत मदत करणे होय. चार पर्याय तुमच्यासमोर आहे. तीन नंबरचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या व्हिडिओमधून किती प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येतं तेही कमेंटमध्ये कळवा. तसंच एखादा प्रश्नाचं उत्तर अनावधानाने माझ्याकडून जर गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये कळवा. बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर, लोहे, तांबे, पालाशे आणि कॅल्शियम आहे. तर कोण महत्त्वाचं कार्य जे फळधारणा व बीज निर्मिती कार्य करत आहे, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, तांबे. तांबे याचं कार्य म्हणजे तांबे या सूक्ष्म घटकांचे फळधारणेत आणि बीज निर्मितीमध्ये मदत करण्याचा सर्वात महत्त्वाचं कार्य आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. पेशी संरचना व विभाजन, भूमी सुधारक म्हणून वापर, कडधान्यामध्ये प्रोटीनची निर्मिती इत्यादी कार्य कोणत्या दुय्यम पोषक द्रव्याचे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न लक्षात घ्या, नीट वाचा. काय? पेशी संरचना व विभाजन, भूमी सुधारक म्हणून वापर, कडधान्यामध्ये प्रोटीनची निर्मिती इत्यादी कार्य कोणत्या दुय्यम पोषक द्रव्याचे आहे? काय प्रश्न पहा, कडधान्यामध्ये प्रोटीनची निर्मिती करण्याचे कार्य कोणत्या पोषक द्रव्याचं आहे? मग चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर यापैकी याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, कॅल्शियम. कॅल्शियम या पोषक द्रव्याचे आहे. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. राष्ट्रीय बियाणे महामंडळाची स्थापना कधीपासून झाली? राष्ट्रीय बियाणे महामंडळाची स्थापना कधीपासून झालेली आहे? I am P प्रश्न आहे. बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट होऊन गेलेला आहे. राष्ट्रीय बियाणे महामंडळाची स्थापना कधीपासून झालेली आहे? बघा पर्याय काय आहे, एकोणीसशे एकसष्ट, एकोणीसशे सहासष्ट, पासष्ट, एकोणीसशे त्रेसष्ट आहे. तर राष्ट्रीय बियाणे महामंडळाची स्थापना एकोणीसशे त्रेसष्ट साली झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. डाळवर्गीय पिकांच्या मुळावरील गाठींची निर्मिती, संख्या वाढविणे, पिकामध्ये कळ्या, फुले, बिया, फळे यांच्या विकासास डॅश प्राथमिक पोषक द्रव्य म्हणून कार्य करते. पर्याय चार आहे, नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे, कॅल्शियम आहे. मग कोणतं? तर स्फुरद हे प्राथमिक पोषक द्रव्य म्हणून काम करतं. काय हे जे प्रश्न आहे ना, हे तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे आणि असेच अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण डेली तुम्हाला देत राहणार आहोत. त्यामुळे काय करा, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्य फार्म महामंडळाची स्थापना डॅडॅशमध्ये रशियाच्या मदतीने राजस्थानात डॅडॅश येथे पहिले यांत्रिकीकृत फार्म स्थापन करण्यात आले. प्रश्न बघा कसा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे.
तुम्हाला चार पर्याय दिलेले बघा, एकोणीसशे छप्पन सुरतगड, एकोणीसशे सत्तावन्न आझमगड, एकोणीसशे चोपन्न सुरतगड, एकोणीसशे साठ सुरतगड. भारतीय राज्य फार्मा महामंडळाची स्थापना डॅडॅशमध्ये रशियाच्या मदतीने राजस्थानात डॅडॅश येथे पहिले यांत्रिकीकृत फार्म स्थापन करण्यात आले. मग कधी झाली बघा, तर भारतीय राज्य फार्मा महामंडळाची स्थापना एकोणीसशे छप्पनमध्ये रशियाच्या मदतीने राजस्थानामध्ये सुरतगड येथे पहिले यांत्रिकीकरण फार्म स्थापन करण्यात आले. स्थापन कधी स्थापना कधी झाली? एकोणीसशे छप्पनमध्ये स्थापना झाली. आणि कोठे झाली? तर राजस्थानमध्ये. तर राजस्थानमध्ये कुठं? सुरतगड या ठिकाणी. कोणाच्या मदतीने झाली? तर रशियाच्या मदतीने झाली. लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या पोषक द्रव्यामुळे वनस्पतीच्या मुळांचा विकास आणि प्रसार वाढण्यास मदत होते? पोषक द्रव्य दिलेले तुम्हाला चार, स्फुरद आहे, नत्र आहे, पालाश आहे, गंधक आहे. मग काय वनस्पतीची जी काही मुळं आहेत त्यांचा विकास आणि प्रसार हे होण्यासाठी कोणता घटक महत्त्वाचा आहे? तर स्फुरद हा घटक किंवा पोषक द्रव्य सर्वात महत्त्वाचं ठरलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित लिमिटेडची स्थापना कोणत्या वर्षी झाली? महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित लिमिटेडची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर, अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे शहात्तर, एकोणतीस एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर, एकवीस एप्रिल एकोणीसशे सत्तर आणि बावीस एप्रिल एकोणीसशे नव्वद. तर कधी झालेली आहे? बघा उत्तर आहे अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे शहात्तर. अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे शहात्तर या वर्षी महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ लिमिटेडची स्थापना करण्यात आली. त्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न बघूया आपण. राष्ट्रीय बियाणे संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र डॅश येथे स्थापन करण्यात आले. राष्ट्रीय बियाणे संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र कुठं स्थापन करण्यात आलं? मुंबई, अलिबाग, पुणे, वाराणसी. राष्ट्रीय बियाणे संशोधित प्रशिक्षण संस्था कुठे आहे? तर वाराणसी या ठिकाणी आहे. पर्याय नंबर चार हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. वनस्पतीला कोणत्या पोषक द्रव्यामार्फत हिरवा रंग प्राप्त होतो? वनस्पतीला कोणत्या पोषक द्रव्यामार्फत हिरवा रंग प्राप्त होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल किंवा नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. काय वनस्पतीला कोणत्या पोषक द्रव्यामार्फत हिरवा रंग प्राप्त होतो पहा, नत्र, स्फुरद, पालाश.
कॅल्शियम. कशामुळे हिरवा रंग प्राप्त होतो? तर नत्र या पोषक द्रव्यामुळे. पर्याय नंबर एक, नत्र या पोषक द्रव्यामुळे वनस्पतीला हिरवा रंग प्राप्त होतो. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. डॅश डॅश कमतरतेची लक्षणे म्हणजे टोकास पान कुजते आणि अनेक फुटवे फुटतात, कळ्या मारतात. मग कशाच्या कमतरतेचं लक्षण आहे हे? टोकास पानं कुजणे, अनेक फुटवे फुटतात आणि कळ्या मारतात. बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर, लोह आहे, जस्त आहे, पालाश आहे, बोरॉन आहे. हे कोणत्या पोषक द्रव्याच्या कमतरतेची लक्षणे आहेत? तर बोरॉन, पर्याय नंबर चार, बोरॉन या पोषक द्रव्यामुळे पोषक द्रव्याच्या कमतरतेचे लक्षण आहे. म्हणजे वनस्पतीच्या काय होतं, पानं कुजतात, त्यानंतर अनेक फुटवे फुटतात आणि कळ्यासुद्धा मारतात. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. वनस्पतीमध्ये हरितद्रव्य कार्बोदके तयार करण्यास मदत, वनस्पतीच्या विविध जैवरासायनिक प्रक्रियेमध्ये उत्प्रेरक म्हणून कार्य करणारे खालीलपैकी सूक्ष्म पोषक द्रव्य कोणते? बघा पर्याय आहे तुमच्या पुढं. तेरा नंबरचा प्रश्न आहे, चार पर्याय तुम्हाला दिलेले, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या ठिकाणी सूक्ष्म पोषक द्रव्य विचारले. काय विचारलेलं आहे? सूक्ष्म पोषक द्रव्य, लोह, जस्त, पालाश यापैकी नाही. वनस्पतीच्या हरितद्रव्य कार्बोदके तयार करण्याचे काम वनस्पतीच्या विविध जैविक रासायनिक प्रक्रियेमध्ये उत्प्रेरक म्हणून काम करण्याचं काम कोणतं आहे? सूक्ष्म पोषक द्रव्य करते. तर लोह, लोह हा सूक्ष्म पोषक द्रव्य काम करतो. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. तृणधान्य डॅश व डॅश यांचे जास्त प्रमाणात शोषण करतात. बघा तृणधान्य कशा कशाचं जास्त प्रमाणात शोषण करतं आहे? लोह, जस्त, जस्त व पालाश, तांबे व जस्त, कॅल्शियम व बोरॉन. तृणधान्य हे डॅश व डॅश यांचे जास्त प्रमाणात शोषण करतात. तर उत्तर काय येईल? पर्याय नंबर तीन, तांबे आणि जस्त या पोषक द्रव्याचे सर्वात जास्त शोषण करण्याचं काम तृणधान्य करत असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. वनस्पतीमध्ये ऊर्जा स्थानांतरण क्लोरोफिलचा प्रमुख घटक चारा पिकासाठी महत्त्वपूर्ण असणारे दुय्यम पोषक द्रव्य कोणते? काय आहे? वनस्पतीमध्ये ऊर्जा स्थानांतरण क्लोरोफिलचा प्रमुख घटक चारा पिकासाठी महत्त्वपूर्ण असणारे दुय्यम पोषक द्रव्य कोणते? बघा लोह आहे, मॅग्नेशियम, पालाश, बोरॉन. दुय्यम पोषक द्रव्य विचारलं आणि चारा पिकासाठी महत्त्वपूर्ण असा घटक आहे तो म्हणजे मॅग्नेशियम. मॅग्नेशियम हा चारा पिकासाठी महत्त्वपूर्ण घटक आहे, त्यामध्ये क्लोरोफिल हा प्रमुख घटक असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा.
राष्ट्रीय बियाणे महामंडळ मर्यादित लिमिटेड यांचे मुख्यालय डॅश डॅश या ठिकाणी आहे. राष्ट्रीय बियाणे महामंडळ मर्यादित लिमिटेड याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई, कलकत्ता, नवी दिल्ली, अहमदनगर. राष्ट्रीय बियाणे महामंडळाची स्थापना कधी झाली? एकोणीसशे त्रेसष्टला झाली. तर याचे मुख्यालय कुठं आहे मग? नवी दिल्ली या ठिकाणी आहे. बऱ्याच वेळेस यावर प्रश्न विचारले आहेत, त्यासाठी काय करा, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते दुय्यम पोषक द्रव्य आहे? खालीलपैकी कोणतं दुय्यम पोषक द्रव्य? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर कॅल्शियम काय आहे? हे दुय्यम पोषक द्रव्य आहे. वनस्पतीच्या वाढीसाठी एकूण किती पोषक द्रव्य लागतात? तर सोळा पोषक द्रव्य लागतात. मग त्यामधील प्राथमिक पोषक द्रव्य कोणते आणि दुय्यम पोषक द्रव्य कोणते, त्यानंतर सूक्ष्म पोषक द्रव्य कोणते, या सर्व बाबीचा तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण यावर अपडेट देणार आहोत. त्यानंतर मित्रांनो आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजलं, खालीलपैकी कोणते दुय्यम पोषक द्रव्य आहे? तर पर्याय नंबर चार त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित लिमिटेड महाबीज याचे मुख्यालय डॅश डॅश या ठिकाणी आहे. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित लिमिटेड महाबीज याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? नागपूर, अकोला, नांदेड, पुणे. कुठं आहे? योग्य उत्तर तुम्ही द्यायचे. बऱ्याच वेळेस प्रश्न रिपीट होऊन गेलेला आहे. कुठे आहे महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ? बियाणे म्हणजे त्याला आपण महाबीज असं म्हणतो, तर त्याचं मुख्यालय अकोला या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. वनस्पतीला पाण्याचे उचित शोषण करून पिकास पाण्याच्या तणापासून ताणापासून वाचवणे, तसेच खोडास मजबूती प्रदान करणे, कीटक व रोगापासून प्रतिकार क्षमता वाढवणे, बटाट्यामध्ये स्टार्च व प्रोटीन सारखे साखरेचे प्रमाण वाढवणे हे कोणत्या प्राथमिक पोषक द्रव्याचे कार्य आहे? बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर, कोणकोणते? नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे आणि कॅल्शियम आहे. असे चार पर्याय. यापैकी महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट झालेला आहे. तुम्ही कृषी संदर्भात जर तयारी करत असाल किंवा कृषी विस्तार अधिकारी असेल किंवा ग्रामसेवक पदासाठी जर तयारी करत असाल तर सर्व महत्त्वपूर्ण तुम्हाला प्रश्न आहेत. तर याचा जो काही प्राथमिक पोषक द्रव्य आहे या प्रश्नाचा तो म्हणजे पालाश. हा पालाश हा प्राथमिक पोषक द्रव्य आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. राष्ट्रीय बियाणे कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? राष्ट्रीय बियाणे कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? मला वाटतं बोलता बोलता पाठीमागे मी तुम्हाला हे सांगितलं सुद्धा. तर याचं उत्तर आहे एकोणीसशे सहासष्टला. एकोणीसशे सहासष्टला राष्ट्रीय बियाणे कायदा स्थापन करण्यात आला आहे किंवा संमत करण्यात आला आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया.
पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक विनंती करतो किंवा रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. काही शंका असतील तर क कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिले जातील. तरी विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण ग्रामसेवक पदासाठी जे काही चाळीस प्रश्न संदर्भाचे जे काही तांत्रिक प्रश्न होते त्यापैकी आपण वीस प्रश्नाचा अनालिसिस किंवा अभिष्ट आपण महत्त्वपूर्ण पाहिलेला आहे. या प्रश्नामधून शंभर टक्के एक ते दोन क्वेश्चन परीक्षेमध्ये जसेच्या तसे येऊ शकतात आणि असेच अपडेट पाहण्यासाठी किंवा असेच क्वेश्चनचे ॲनालिसिस पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडून राहा. आमच्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करत चला. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.